गणपती बाप्पा अरे आला रे आला अरे आला रे आला अरे गणपती बाप्पा
मोरया! गणपती आला! गणपती आला! मोरया!
अरे मंगल मूर्ती
मोरया!
अरे एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार! जय भीम, जय शिवराय. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज व शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारधारेवर चालणारा आमचा महाराष्ट्र राज्य. आज आमच्या महाराष्ट्र राज्यामध्ये काही जातीवादी लोकांनी मुस्लिम व हिंदू समाजामध्ये, दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण होईल, दंगल कशी घडेल असा वारंवार लोकांमध्ये संदेश त्यांनी देत आहात. पण आज सांगली जिल्ह्यामध्ये एक अनोखा पहल आम्ही स- करत आहोत की सांगलीचे सरकार गणपती सरकार ग्रुपच्या माध्यमातून आज आम्ही मुस्लिम समाजा माध्यमातून मुस्लिम समाजा माध्यमातून आज आम्ही गणपतीची अ, स्थापना करत आहोत व त्यांच्या रीतिरिवाजाप्रमाणे त्यांचे नऊ दिवस जे काही त्यांची आरती असेल, पूजा अर्चना असेल, ती सगळी पूजा अर्चना करून आम्ही नऊ दिवस श्री गणपती बाप्पांचा आम्ही आज आम्ही इथं स्थापन केलेली आहे. तरी आज आम्ही या माध्यमातून एक संदेश दे- देत आहोत की येणाऱ्या काळामध्ये हा जर असा कोणी दो- दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण करत असतील तर यांच्यासाठी हा एक चापकार आहे, लक्षात ठेवा. समाजकंटक त्यांना हा एक चांगला निरोप जाईल आणि आमच्या सांग इथून पुढं मुस्लिम समाजाच्या माध्यमातून गणपती स्थापना ही कायमस्वरूपी केली जाईल, मी असं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.